मनमाड नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्याची सुरक्षितता धोक्यात आली आहे. रेल्वे जंक्शन असलेल्या मनमाड स्थानकाबाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्याची सुरक्षा आता रामभरोसे असल्याची घटना समोर येते. या परिसरात माथेफिरू नशेंडी लोकांची कायम गर्दी असते. तसेच पुतळ्याची सुरक्षा करण्यासाठी येथे गेटही नाही. यामुळे माथेफिरू नशेंडी हे पुतळ्याच्या चबुतऱ्यावर जातात. एखाद्याने विटंबना केली तर हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याबाबत पालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे दोघेही अंग झटकत असून भविष्यात काही अनुचित प्रकार घडला तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शहराध्यक्ष संजय भालेराव यांनी दिला आहे.
मनमाड शहरात स्थानिक आमदार सुहास अण्णा कांदे यांनी पन्नास लाख रुपये खर्च करून अति सुंदर पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व छत्रपती शिवरायांचा बसवण्यात आलेला आहे. पण तिची आज रोजी सुरक्षा ही धोक्यात आली आहे. कारण स्टेशन परिसर असल्या कारणाने तिथं नेहमी वर्दळ असते, तिथं पिणारे खाणारे लोक येत असतात, गर्दुळे लोक येत असतात. तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला जो काही गेट पाहिजे होता ते गेट तिथं आतापर्यंत बसवला नाही आणि अनेक दिवस तिथं लोटले गेले. पण तो गेट लवकरात लवकर बसून तिथं ती सुरक्षाची व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्ष हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील, याची नोंद घ्यावी.
या ठिकाणी पालिकेच्या वतीने सुरक्षा करण्यासाठी शिपाई ठेवण्यात आलाय. मात्र हा कर्मचारी कधीच ड्युटी करत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याकडे पालिकेच्या अधिकारी यांचे देखील दुर्लक्ष आहे. याशिवाय या भागात जी पोलीस चौकी आहे त्या चौकीतही पोलीस राहत नसल्याने ती एक शोभेची वास्तू म्हणून उभी आहे. यामुळे हा सगळा प्रकार थांबला पाहिजे अशी मागणी आंबेडकर जनतेच्या वतीने करण्यात येते. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.